ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर पोलिसांची मोठी कारवाई, 17.5 लाखाचा गुटखा व सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त. लातूर येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कारवाई करत 17,42,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त केला.
पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश केले. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात 21/2/2024 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास बसवेश्वर चौक रिंग रोड येथे सापळा लावून गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहनास ताब्यात घेऊन पाहणी केली असता त्यामध्ये 11,42,872 रुपयांचा गुटखा व सुगंधित पान मसाला व सदर मालाची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेली स्कॉर्पिओ कंपनीची 6 लाख रुपये किमतीची गाडी असा एकूण 17,42,872 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास विवेकानंद चौक पोलीस ठाणे करीत आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.